Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे भारतीय कल्याण परिषद, Indian Council for the Child Welfare. हा क्वेश्चन कम्युनिटी हेल्थमध्ये 5 मार्क्ससाठी विचारण्यात येते. टिपा लिहा. कशामध्ये लिहून विचारल्या जाते तर टिपा लिहा. टिपामध्ये JNMचा क्वेश्चन आहे. JNMमध्ये 5 मार्क्ससाठी हा क्वेश्चन, टिपा लिहामध्ये 5 मार्क्ससाठी क्वेश्चन. भारतीय बालकल्याण परिषद म्हणजेच काय? पहिला क्वेश्चन पडतो याच्यामध्ये, भारतीय बालकल्याण परिषद म्हणजे काय? हा 5 मार्क्ससाठी विचारण्यात येते आणि भारतीय बालकल्याणाचे ध्येय व उद्दिष्टे हे 5 मार्क्ससाठी. म्हणजे असे दोन भारतीय बालकल्याण परिषदवरती 5-5 मार्क्ससाठी तुम्हाला टिपा लिहावर हा याच्यावर क्वेश्चन पडतो पेपरमध्ये. खूप वेळा येऊन गेलेला क्वेश्चन आहे पेपरमध्ये, त्याच्यामुळे याच्यावर चांगलं लक्ष द्या, चांगला स्टडी करा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा. आणि जर चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी मिळावी. यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या भारती नर्सिंग क्लास या चॅनलला भरपूर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर मग सुरू करूया व्हिडिओला. भारतीय बालकल्याण परिषद, Indian Council for the Child Welfare, याच्यामध्ये प्रस्तावना बघू. या परिषदेची स्थापना 1952 साली झाली. आता या परिषदेची स्थापना कधी झाली तर 1952 साली झाली असून जगातील 70 राष्ट्रीय बालकल्याण संघटनेच्या संयुक्त फेडरेशनकडून भारतीय बालकल्याण परिषद प्रमाणित झाले. आता भारतीय बालकल्याण परिषद कोणाकडून परिषद झाले तर संयुक्त फेडरेशनकडून. संयुक्त फेडरेशनकडून भारतीय बालकल्याण परिषद प्रमाणित झालेली आहे. या परिषदेचे नेटवर्क व सर्व रोजच्या राज्य परिषदा, विधान परिषदा तसेच सर्व जिल्हा परिषदमध्ये असून ते एकत्रितपणे सर्वत्र काम करतात. आता हे काय करतात तर राज्य परिषद, विधान परिषद आणि तसेच जिल्हा परिषद हे असून हे सर्व एकत्रित येऊन या ठिकाणी कार्यरत असतात. ही परिषद जनता व सरकार यांच्यामधील दुवा म्हणून कार्य करते. आता ही परिषद काय करते तर जनता, सरकार आणि यांच्यामध्ये दुवामधून काम करते.
नेक्स्ट आहे भारतीय बालकल्याणचे ध्येय उद्दिष्टे. आता त्याच्यावर ध्येय उद्दिष्टे काय ते खालीलप्रमाणे. भारतातील सर्व लहान, आता भारतातील जे सर्व लहान मुलं मुली असतील, मुलांना पूर्णपणे सुरक्षितता देणे. आता लहान मुलांना पूर्णपणे त्यांना सुरक्षितता प्रदान करणे. लहान मुलांचा शारीरिक व मानसिक, सामाजिक व आध्यात्मिक असा सर्वांगीण विकास होण्यासाठी संधी उपलब्ध करून देणे. आता लहान मुलांचा काय आहे तर शारीरिक व मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक असं त्यांचा सर्वपणे सर्वांगीण विकास होण्यासाठी त्यांना भरपूर संधी उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या आरोग्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देणे. आता लहान मुलांचा मानसिक व सामाजिक कसा उपलब्ध होतो तर त्यांचा विकास कशामध्ये होतो तर त्यांना पौष्टिक आहार प्रदान करून देणे, त्यांना अंगणवाडीद्वारे किंवा आरोग्य केंद्रामार्फत आणि लसीकरणामार्फत अशा वेगवेगळ्या जाणीवपूर्वक सेवा किंवा लस देणे. नेक्स्ट आहे वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांसाठी कार्यक्रम राबविणे. आता वेगवेगळ्या प्रकारे लहान मुलांसाठी कार्यक्रम राबविण्यात येतात. त्यामध्ये लहान मुलांचा भरपूर सहभाग असतो. अशा प्रकारे त्यांचा उत्साहात आनंदात योग्य तो बदल घडून येतो आणि त्यांना वाढण्यास भरपूर लाभ होतो. या परिषदेने वरील उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी एकात्मिक बाल विकास कार्यक्रम, वार्षिक सभा, परिषदा तसेच प्रदर्शनीद्वारे बाल विकास साधनांचे कार्यक्रम केले जाते. तर या परिषदेद्वारे काय होते तर वरील, आता जेवढे वरील ही सर्व उद्दिष्टे आहेत त्यांच्यामध्ये पूर्तता करण्यासाठी एकात्मिक बाल विकास कार्यक्रम, वार्षिक सभा. आता याच्यामध्ये काय होते तर एकात्मिक बाल विकास कार्यक्रम, याच्यामध्ये दरवर्षी कार्यक्रम आणि वार्षिक सभा तसेच परिषदा तसेच प्रदर्शन, परिषदा तसेच प्रदर्शनद्वारे बालविकास साधण्याचे कार्यक्रम केले जाते. तर अशा प्रकारचे भारतीय बालकल्याण परिषद म्हणजेच काय आणि नेक्स्ट म्हणजे त्याचे ध्येय उद्दिष्टे हे आपण आता बघितले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा. आणि तुमचे काही क्वेश्चन म्हणजे प्रश्न असतील तरी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लाईव्ह येऊन त्या प्रश्नांचे उत्तर देण्यास मी म्हणजे प्रश्नाचे उत्तर किंवा आन्सर देण्याचे मी प्रयत्न करेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.